बीड जिल्ह्यात आज बीड परळी महामार्गावर घोडका राजुरी या फाट्यानजीक पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या व्यायामाला सकाळी सकाळी आलेल्या तीन युवकांचा बसच्या धडकेमध्ये मृत्यू झाला आहे, तर दोन जखमीही झालेले आहेत. खरं तर बीड जिल्ह्यातली अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि गेली अनेक वर्षापासून ज्या महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी मुलं रात्रंदिवस तयारी करतात, अशावेळी पोलीस भरतीसाठी तयारी करताना, व्यायाम करताना, विशेष म्हणजे रस्त्यावर अचानक झालेल्या अपघातात तीन युवकांचा मृत्यू व्हावा ही खूपच दुर्दैवी घटना आहे. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहतात BBC Kaij Live. महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा जवळजवळ 1.5 दशकापासून कुठलीही शासकीय भरती नियमित झालेली नाही आहे. शिक्षकांची असो किंवा इतर क्षेत्रातल्या भरती सगळ्या ठप्प आहेत. फक्त पोलीस दल जे अत्यावश्यक दल मानलं जातं त्या दलामध्ये अधूनमधून काही जागा काढल्या जातात आणि मुलं जीव तोडून त्यासाठी प्रयत्न करतात. खरं तर पोलीस भरतीसाठी दोन स्तरावर मुलांना परीक्षा द्यावी लागते. एक म्हणजे शारीरिक आणि दुसरं बौद्धिक. कारण या दोन स्तरावर त्यांची परीक्षा घेतली जाते. फिजिकल, ज्याला आपण शारीरिक स्तर म्हणतो, या क्षेत्रामध्ये मुलांना मेहनत करावी लागते. यामध्ये रनिंग, गोळाफेक किंवा इतर काही शारीरिक कसरतींचा समावेश असतो. तर बौद्धिकमध्ये विशिष्ट गुणांची परीक्षा त्यांची घेतली जाते. बऱ्याच मुलांना, कारण पोलीस दलामध्ये एक सशस्त्र दल किंवा ज्याला आपण एक डिफेन्सिव्ह दल म्हणून या ठिकाणी फिजिकलला अधिक महत्त्व असतं आणि म्हणून मुलांनाही फिजिकलची तयारी अधिक करावी लागते आणि यासाठीच मुलं जीव तोडून प्रयत्न करतात. महाराष्ट्रभर आपण बघितलं तर सकाळी सकाळी मुलं जेव्हा जेव्हा पोलीस भरती निघते तेव्हा तेव्हा अनेक ठिकाणी मुलं जीव तोडून रस्त्यावरून धावताना आपल्याला दिसतात. कधीकधी जोश आणि उत्साहामध्ये मुलांना रस्त्यावरचे संकट दिसत नाही आहेत, कारण ते आपल्या उत्साहात असतात, कारण त्यांना रस्ते सुरक्षित वाटतात. कारण तसंही महाराष्ट्रातील कुठल्याही गावात अशी मैदानं नाही आहेत किंवा जरी अगदी तालुका स्तरावरच्या ठिकाणी जरी बघितलं आपण तरी अशी मुलांना सराव करता येतील अशी 400 बाय 400ची मैदानं कुठंच दिसत नाहीत आणि त्यामुळं अर्थातच मुलांना रस्त्याचा आधार घ्यावा लागतो. त्यांना रस्ते थोडे सुरक्षित वाटतात, कारण रस्ते थोडे आता अलीकडच्या काळात जे सिमेंट रस्ते झालेले आहेत किंवा इतरही काही डांबरी रस्ते असतील, हे मुलांना रनिंगच्या दृष्टिकोनातून थोडे सुरक्षित वाटतात म्हणून ते तिकडे जातात. मात्र हे सुरक्षित वाटणारे रस्ते त्यांचा आज जीव घेत आहेत. यापूर्वी खरं तर अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु बीड जिल्ह्यात ती आजची घटना आणखीनच धक्कादायक आहे.
बीड परळी या महामार्गावर घोडका राजुरी या ठिकाणी घडलेली ही आजची घटना होती. आज दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी ही मुलं खरं तर आपल्या फिजिकल तयारीसाठी जी रनिंग हा महत्त्वाचा आयटम त्यामध्ये असल्यामुळं ते रनिंगची तयारी करत होते आणि सांगितलं जातं आहे की धुकं पडलेलं होतं, त्यामुळं कदाचित बस चालकालाही समोरचं काही कमी दिसत असावं आणि समोरून येताना सकाळची पहाटची वेळ असल्यामुळं तसंही चालक थोडेसे म्हणजे ज्याला आपण म्हणू की झोपाळलेल्या अवस्थेत असतात आणि अशा वेळी त्याचाच धुकं पडलेलं असल्यामुळं कदाचित एवढं चालकाला दिसलं नाही आणि कदाचित ही तिन्ही मुलांचा मृत्यू झाला. आता प्रत्यक्ष घटना त्या ठिकाणची वेगळी असू शकते, परंतु जी प्राथमिक माहिती ती अशी सांगितली जाते. काही असो, मात्र जी मुलं आज कुटुंबाचा आधार होती अशी तीन मुलं या ठिकाणी या जगातून निघून गेलेली आहेत. ज्यांच्या जीवावर हे कुटुंब काहीतरी स्वप्न पाहत होतं, मुलंही स्वतःच्या आयुष्याची स्वप्न पाहत होती, ही मुलं आता या जगात दिसणार नाहीत. आणि कुटुंबाचा आधार, ज्या कुटुंबाला वाटत होतं की आज ना उद्या ही मुलं लागतील आणि आपल्या कुटुंबाचा आधार बनतील, ती मुलंही आता या जगात नाहीत. दोन मुलं जखमी असल्याचं सांगितलं जाते, त्यांची प्रकृती थोडीशी जखमी अवस्थेत आहेत, मात्र ते लवकर बरे होतील अशी आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एक तर शासनानं भरती, नोकर भरती बंद केलेली आहे आणि अशा वेळी ज्या काही थोड्याफार जागा निघतात त्याच्यासाठी प्रचंड स्पर्धेनं हे विद्यार्थी बाहेर पडतात. आता तर पोलीस भरती हा एकमेव पर्याय असल्यामुळं जी मुलं कदाचित फिजिकली त्यांना कॉन्फिडन्स नाही त्यांनासुद्धा नाईलाजानं या स्पर्धेत उतरावं लागतं, कारण दुसरीकडं कुठंच नोकऱ्या नाही आहेत. आणि त्यात अशा प्रकारची आज घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं तर घटना घडून गेलेली आहे. आमचं आता महाराष्ट्र शासनाला एक मत आहे, म्हणणं आहे, एरवी तुम्ही कुठल्याही घटनेमध्ये स्वतःहून लोकांना न मागता निधी देताय. निवडणूक काळामध्ये न मागता तुम्ही कोणत्याही अनेक घटकांना पाहिजे त्या सवलती, पाहिजे ते निधी दिले, ठीक आहे, त्यावेळेस निवडणुका होत्या, तुम्हाला मतं मिळवायची होती. आता कदाचित आपल्याला गरज असणार नाही, म्हणून आमचं आपल्याला म्हणणं आहे की या तिन्ही मुलांना, ज्यांच्या घरचे हे मुलं गेलेले आहेत, खरं तर राज्य परिवहन मंडळाच्या नियमानुसार त्यांना त्यांची मदत तर मिळणं अपेक्षित आहेच आहे, परंतु महाराष्ट्र शासनानं किमान 10,000 रुपये प्रत्येक मृताच्या वारसाला किंवा कुटुंबियांना देणं खूप गरजेचं आहे आणि ते दिलेच पाहिजेत. आणि जे जखमी आहेत त्यांचीही स्वप्न खरं तर खूप अधुरी राहिलेली आहेत, त्यांनाही पुढं खूप अडचणी येऊ शकतात, त्यांनाही किमान 5 लाख रुपये महाराष्ट्र शासनानं देणं अपेक्षित आहे. राज्य परिवहन मंडळ काहीतरी देत आहे म्हणून महाराष्ट्र शासनानं हात काढता घेऊ नये, याच्यासाठी सुद्धा समाजानं एक मोठं आंदोलन उभा करावं लागेल. जर महाराष्ट्र शासनानं योग्य मदत दिली नाही, कारण आम्ही इतर क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं करतो, आपल्या न्यायासाठी न्याय मागतो, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतो. आमचं म्हणणं आहे, याही घटनेमध्ये महाराष्ट्रातील सर्वच बहुजन समाज घटकांनी महाराष्ट्र शासनावर दबाव टाकून किमान 10 लाख रुपये, खरं तर जास्तीची रक्कम त्यांना द्यायला अपेक्षित आहे, परंतु किमान त्यांची 10 लाखांना खरं तर त्यांच्या आयुष्याची किंमत होत नाही, परंतु किमान ते निघून गेलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियाचा आधार म्हणून त्यांना किमान 10 लाखाची आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाने प्रत्येक कुटुंबियांना मृताच्या द्यावी, 5 लाख रुपये जखमींना द्यावेत आणि त्याशिवाय राज्य परिवहन मंडळानं जे त्यांच्या नियमानुसार अशा बसमुळं झालेल्या अपघातामुळं जे काही त्यांना देणं अपेक्षित आहे ते महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळानं नक्की द्यावं ही अपेक्षा आहे. खरं तर या घटनेमध्ये या मुलांनी आपला जीव गमावलेला आहे. मात्र आता आमचं बाकी तरुणांना एक आव्हान आहे, एक सामाजिक आव्हान आहे. कृपया आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खरं आहे अपरिहार्यता आहे, आपल्याला ट्रेनिंग करायची, सगळं करायचं आहे, परंतु अशा वेळी आपण थोडंसं ज्या रस्त्यावर एक तर जाण्याचं टाळावं, पाहिजे तर शेतात आपला सराव करा, इतर ठिकाणी करा, जिथं जिथं मैदानं असतील तिथं जाऊन करा. मात्र अशा ठिकाणी आपण रस्त्यावर जाताना स्वतःची काळजी घ्या. रस्त्यावर शक्यतो रस्त्याच्या कडेनं धावताना आपण आपला विचार केला पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्याला आव्हान आहे. कारण पुढच्या तरी घटना किमान अशी काही घटना, दुर्दैवी घटना घडू नये अशी आपण सर्वांनी काळजी घेऊया, एवढीच आज या ठिकाणी आपल्याला एक आव्हान आहे. धन्यवाद.